takali kazi ते ukkadgaon ज्या road साठी सार्वजनिक बांधकाम विभागाला Ahmednagar Ahilyanagar यांना शासनाने तब्बल साडेपाच कोटी रुपये दिलेत, तो road म्हणजे takali kazi ते ukkadgaon. या road ची जी साईडचं हा साधारण पॉईंट पंच्याहत्तर या road ची रुंदी वाढणार आहे, त्यासाठी यांना जो भरावासाठी मुरुम लागत होता तो मुरुम तर सोडाच, परंतु यांनी हे आमचे मित्र आहेत संभाजी विठ्ठल ढगे takali काजीचे, यांचं या ठिकाणी जवळजवळ दोन अडीच एकर वावर आहे, पाच एकर वावर आहे.
पाच एकर आहे सगळं.
तर या बघा तुम्ही या पाहू शकता की सर्व आपण या पूर्ण या गरीब शेतकऱ्याच्या यांनी वावरात न विचारता हा यांना कुठल्याही प्रकारचं काहीही सांगितलेलं नाही किंवा यांची परवानगी घेतली नाही. यांची परवानगी घेता न घेता आपण पाहू पूर्ण साधारण एक अडीच तीन एकर सरळ सरळ वावर यांनी पूर्ण उकरलंय आणि हे सगळं उकरून या ठिकाणी आहे तशीच माती आणि मुरुम लावली. माझी सार्वजनिक बांधकाम विभाग Ahmednagar यांना विनंती आहे की आपण जे ठेकेदार नेमलेत यांच्याकडून एक तर व्यवस्थित काम आपल्याला घेताच येत नाही, करून घेता येत नाही, त्यातच अशा गोरगरीब शेतकऱ्यांचा जर तुम्ही या ठिकाणी न विचारता जर मुरुम घेत असाल, एखाद्या व्यक्तीने जर ट्रॅक्टर बरोबर मुरुम घेतला तर लाखोनी दंडाची कारवाई होते. आणि एक सर्वसामान्य shetkari जे दहा दहा वीस वीस वेळा त्यांनी ठेकेदाराला ऐकून देखील ठेकेदार यांना धमकावलं, परंतु त्यांचे जेसीबी बंद केले नाही आणि हाय तशीच ही माती आणि मुरुम या ठिकाणी लावलाय. तर तुम्ही तुमची यांच्याशी ठेकेदाराची चर्चा झाली का?
हा, एकदा चर्चा झाली, ईद होतो ते आले तिथं, त्यांनी बोलवलं मला, ते म्हणले तुमचं हे रस्ता करायचा, तुमचं काय?
हा,
म्हणलं रस्ता करा. मी म्हणलो रस्ता करा, रस्ता करा, पण मुरुम नका टाकू. रस्ता तर करावूनच द्यावा लागेल ना, पण मुरुम टाकू नका असं मी त्यांचं म्हणणं आहे. माझं एवढं मुरुम घ्या, माझा मुरुम आता मी या काय माझ्या शेडमध्ये तिथे सुद्धा फ्लॅशमध्ये आता ताजा मुरुम आहे, तो मुरुम टाकलाय मी तर प- म- म- तीन हजार रुपये ड- डंपरनी टाकलाय.
मग तुमचा मुरुम नका टाकू, तुम्ही विकत आणा ना, तुम्हाला पैसे दिले.
आणि मी माझं इथून तिथं किती सोपं होतं, पण मी कुठून आणलाय, बाहेरून आणलाय, आणि मग मी लोकांना कशाला देऊ?
बरोबर. म्हणजे तुम्ही यांनी तुमची परवानगी घेतली होती का मुरुम करताना?
नाही, ते फक्त मला म्हणले होते रस्ता करायचा. मी म्हणलो तुम्ही तुमच्या हद्दीत करा, दोन्हीकडे समान वा हे करा, पण तुम्ही जर हे बाकीचे कुठानी करायचे नाही. आमचं रॅम्प होते ठिकठिकाणी उतरायचे.
माझी या व्हिडिओच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी तसेच सन्मान्य तहसीलदार नगरचे शिंदे साहेब यांना विनंती आहे की shetkari बांधवाला न्याय द्या. जो हा मुरुम उकरलाय त्या प्रकरणी संबंधित ठेकेदारावर आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यावर कारवाई तसेच गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि या सर्वसामान्य माणसाचे जे शेत आहे, अडीच एकर शेत जे पूर्ण तो जो पंधरा फुटाचा पट्टा उकरलाय तो व्यवस्थित करून दिला पाहिजे. नाहीतर आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने तहसीलदार साहेब यांच्या कार्यालयावर आंदोलन करू.